ताडोबातून चांदोली राष्ट्रीय उद्यानात दाखल झालेली दुसरी आणि वनविभागाच्या आरक्षित कंपाऊंडमध्ये निगराणीखाली असलेली STR 05 तारा वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानातील नैसर्गिक अधिवासात वनविभागाकडून मुक्त. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये नियंत्रित पिंजरामध्ये ठेवण्यात आलेली वाघीण STR 05 तारा हिला शनिवार दिनांक 13/12/2025 रोजी सकाळी 7 वाजता चांदोली राष्ट्रीय उद्यानातील नैसर्गिक जंगल क्षेत्रात यशस्वीरित्या मुक्त करण्यासाठी दरवाजे उघडे करण्यात आले होते. मात्र सदर वाघीण त्याच एन्क्लोजरमध्ये आत फिरत होती. तिने आतमध्ये शिकार केली होती व ते खाऊन तेथेच राहिली. दरवाजा उघडा ठेवला होता तरी ती बाहेर गेली नाही. आज दिनांक 18/12/2025 रोजी सकाळी 7 वाजता ती अत्यंत डौलदारपणे एन्क्लोजरमधून बाहेर पडली व जंगलात निघून गेली. चांदोलीत आगमनानंतर वाघिणीवर वैज्ञानिक पद्धतीने अनुकूलन, निरीक्षण व हॅबिटेशन प्रक्रिया राबवण्यात आली. या काळात तिची हालचाल, नैसर्गिक प्रतिक्रिया, शिकार प्रवृत्ती, क्षेत्रचिन्हीकरण व हवामानाशी जुळवून घेण्याची क्षमता या सर्व गोष्टींचे तज्ज्ञांच्या उपस्थितीत निरीक्षण करण्यात आले. वन्यजीव संशोधक व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी दररोज तपासणी करून तिला पूर्णपणे तंदुरुस्त घोषित केले. मुक्ततेनंतर STR 05 तारा या वाघिणीचे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील क्षेत्रीय कर्मचाऱ्यांकडून नियमित निरीक्षण व देखरेख करण्यात येणार असून ती नैसर्गिक अधिवासाशी सहज जुळवून घेत आहे याचीही खात्री केली जाणार आहे. महाराष्ट्र वन विभाग सह्याद्री परिसरात शास्त्रीय, नैतिक व संवर्धनाभिमुख वन्यजीव व्यवस्थापन राबवण्यास कटिबद्ध असल्याचे यावेळी पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आले. वाघिणीने एन्क्लोजरमध्ये उत्कृष्ट अनुकूलन क्षमता दर्शवली असून नैसर्गिक परिस्थितीशी सुसंगत वर्तन आढळले आहे. क्षेत्र संचालक तुषार चव्हाण व भारतीय वन्यजीव संस्थाचे शास्त्रज्ञ रमेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय वनाधिकारी स्नेहलता पाटील, सहाय्यक वनसंरक्षक संदेश पाटील, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, अजित कुमार पाटील, वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील चांदोली, प्रदीप कोकिटकर आंबा व वनपाल वनरक्षक सहभागी होते.
ताडोबा व्याघ्र राखीवमधून सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये आणलेली दुसरी वाघीण STR T5 हिला निसर्गमुक्त करण्याकरता 13 डिसेंबर रोजी एन्क्लोजरचे दरवाजे ओपन करून ठेवण्यात आले. तथापि त्या दिवशी ती एन्क्लोजरच्या बाहेर पडली नाही. दुसऱ्या दिवशी काही तृणभक्षक प्राणी एन्क्लोजरमध्ये शिरल्यानंतर तिने तिथेच एक शिकार केली आणि ती 2-3 दिवस ती शिकार खात राहिली, त्यामुळे ती बाहेर पडली नाही 2-3 दिवस. आणि आज दिनांक 18 डिसेंबर रोजी STR T5 एन्क्लोजरमधून बाहेर पडलेली आहे.